नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची चकली आणि टोमॅटोचे साबुदाण्याचे पापड कसे तयार करायचे ते बघणार आहोत. साबुदाण्याची चकली तयार करण्यासाठी इथे आपण कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता आपण हे पापड तयार करणार आहोत. टोमॅटोचे पापड आहे त्यामुळे खायला अगदी चविष्ट लागतात. उपवासाला चालत नसले तरी लहान मुलं अगदी आवडीने खातील असे हे पापड तयार होतात. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धा किलो साबुदाणा इथे मी रात्रभर भिजत घातला होता. साबुदाणा अगदी छान असा भिजला आहे. एक इंच एवढं वरती मी पाणी ठेवलं होतं, त्यामुळे साबुदाणा अगदी मस्त असा मोकळा मोकळा असा भिजलेला आहे. टोमॅटो फ्लेवरचे आपण पापड तयार करणार आहोत, त्यामुळे अर्धा किलो एवढे मी अगदी लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहेत. हे सगळे टोमॅटो सुरुवातीला कटिंग करून घेऊया. बारीक तुकड्यांमध्ये कटिंग करून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये ह्याचे मोठे मोठे असे तुकडे राहत नाहीत. टोमॅटो पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण हा टोमॅटो मिक्सरमधनं अगदी बारीक अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये टोमॅटोचे तुकडे राहता कामा नये. आता आपण हे सगळं गाळून घेणार आहोत. टोमॅटोची साल आणि टोमॅटोच्या बिया आहेत त्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे एखाद्या गाळणीने आपण हे सगळं मिश्रण गाळून घेणार आहोत. अगदी स्मूथ अशी आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यातील बिया आणि टोमॅटोची साल आहे ती वेगळी झालेली आहे. आता आपण हे सगळं वरचं साल आणि बिया काढून घेऊया. टोमॅटोची अगदी लालबुंद अशी आपली प्युरी तयार झालेली आहे. आता आपण पापड तयार करायला घेऊया. एका मोठ्या टोपामध्ये ज्या टोपाने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच टोपाने मोजून दीड पातेले एवढं मी पाणी घालून घेणार आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. खूप जास्त जर मीठ घातलं तर सुकल्यानंतर पापड खारट होऊ शकतात. यामध्ये तयार करून घेतलेली जी प्युरी आहे ती घालून घ्यायची. पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. टोमॅटो कच्चा आहे त्यामुळे एक उकळी येईपर्यंत आपण ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा निघून जाईल. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा इथे छान शिजला गेला आहे. आता आपण यामध्ये भिजवून ठेवलेला जो साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि नंतर आपण हा साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. खूप फास्ट गॅसवरती साबुदाणा घालू नका, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. टोमॅटो आणि साबुदाणा व्यवस्थित असा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली ह्याला हलवत राहायचं आहे. यामध्ये दीड चमचा एवढी मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. यामुळे टोमॅटो पापडला कलर खूप छान येतो. ही मिरची तिखट नसते, त्यामुळे फक्त कलरसाठी इथे मी वापरलेली आहे. यामध्ये आपण कोणताही फूड कलर वापरणार नाहीये. काश्मीरी मिरची पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण लहान मुलांना थोडंसं कलरफुल दिसलं की त्यांना मग त्या गोष्टी खायला खूप आवडतात, त्यामुळे थोडीशी काश्मीरी मिरची पावडर मी ह्यामध्ये घातलेली आहे. साबुदाणा छान फुलून वरती आलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला साबुदाणा अगदी मस्त असा घट्टसर तयार होतो. एकसारखा हलवत आपण ह्याला शिजवून घ्यायचा आहे. खालच्या तळाला हा साबुदाणा खाली चिकटला तर मग त्याचा करपट असा वास येतो, त्यामुळे कंटिन्युअसली एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता साबुदाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक झालेली आहे.
प्लेटमध्ये अगदी थोडंसं बॅटर घालायचं आणि हा साबुदाण्याचं बॅटर जर पसरलं नाही तर समजायचं आपलं बॅटर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आपल्याला एक दोन ते तीन मिनटं असंच ठेवायचं आहे. टोमॅटोची आपण इथे चकली तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी कोणतेही साचा न घेता एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. मिश्रण भरण्यासाठी एका ग्लासमध्ये आपण ही पायपिंग बॅग घालून घेऊया आणि त्यामध्ये थोडं थोडं असं आपण हे बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर खूप जास्त गरम असेल तर लगेचच घालायचं नाही, एक पाच मिनटं ह्याला असंच थंड होऊन द्यायचं आहे. मिश्रण भरून घेतल्यानंतर ह्याचं जे वरचं तोंड आहे ते आपल्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. गोलाकार असं ह्याला फिरवून घ्यायचं आणि त्याला एक रबर लावून घ्यायचा. यामुळे मागच्या साईडनं मिश्रण अजिबात बाहेर पडणार नाही. आता आपण हे जे तयार करून घेतलेली पायपिंग बॅगमधील जे मिश्रण आहे त्या मिश्रणाचं पुढचं तोंड आहे ते आपण पुढच्या साईडनं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी जाड किंवा पातळ हवी असेल तेवढ्या साईजमध्ये ह्याला कटिंग करून घ्यायचं. आता त्याच पद्धतीने जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर इथे मी एक मिठाची पिशवी घेतलेली आहे. त्याची खालची साईड आहे ती थोडीशी कट करून घ्यायची आणि इथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये पीठ भरून घेणार आहोत. ज्या पद्धतीने पायपिंग बॅग ठेवली होती त्याच पद्धतीने ही पिशवी ठेवून घ्यायची. थोडं थोडं करत ह्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण पायपिंग बॅग बंद केलेली होती त्याच पद्धतीने वरती रबर लावून आपण ह्याला घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता हे पापड पिशवीच्या साहाय्याने पाडून घेत आहोत. दिसताना हे असे लांबट दिसतात पण तळल्यानंतर हे छान असे गोलाकार तयार होतात. इथे मी दाखवते ह्या पद्धतीने आपण सगळे पापड पाडून घ्यायचे आहेत. असे हे लांबट आकारामध्ये पापड पाडून घ्यायचे. तुमच्याकडे उन्हात पापड घालण्याची जर सोय नसेल तर तुम्ही एक दिवस हे पापड घरामध्ये सुकवून घेऊ शकता आणि नंतर तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. या पद्धतीने हे पापड आपण तयार करून घ्यायचे आहे. सुकल्यानंतर हे जेव्हा आपण तळतो त्यावेळेस ते गोलाकार चकलीसारखे तयार होतात. याच पद्धतीने आपण साबुदाणा टोमॅटोचे पळी पापडसुद्धा घालून घेऊ शकतो. अगदी मस्त चविष्ट असे हे पापड तयार होतात. या दोन्ही पद्धतीतील तुम्हाला कोणती पद्धत सर्वात जास्त आवडली हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. या पद्धतीनं सगळे पापड घालून झाल्यानंतर एक दिवस मी ह्याला घरामध्ये सुकवून घेतलेले आहे. वरची साईड व्यवस्थित सुकल्याशिवाय पापड अजिबात पलटी करायचे नाहीत, नाहीतर मग पापड खाली अर्धा चिटकून राहतो. आता इथे माझे सगळे पापड अगदी मस्त असे सुकलेले आहेत. आता आपण याला पलटी करून एक दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. पापड बघू शकता अगदी मस्त असे गोलाकार आणि छान अशा कलरमध्ये तयार झालेले आहेत. आता पापड आपण तळून पाहणार आहोत. सुरुवातीला ह्यामध्ये मी ज्या आपण लांबट अशा पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या बघूयात. तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त अशा चकलीसारख्या गोलाकार तयार होतात आणि खायला अगदी चविष्ट लागतात. लहान मुलांना असा पदार्थ करून दिला ना तर ते अगदी आवडीने जेवण जेवतील. नक्की करून पहा.